कुठं निघाले हो तुम्ही?
चाललोय बाहेर, काम आहे जरा माझं.
काय काम आहे बाहेर?
सगळं तुला सांगायचं का?
अहो तुम्हाला माहिती ना परवा लग्न आहे.
मग काय करू मग त्याला?
काय करू जायचं आपल्याला?
जा ना मग तू.
मी एकटीच जाऊ.
मग
तुम्हाला काय झालं नाही यायला?
अरे मला नाही यायचं तिकडं, काय मला तशी बाहेर जायचंय.
का बरं, कारण काय सांगा ना.
मग
काय काम नाही तुम्हाला? खोटं नका बोलू माझ्याशी, मला कारण सांगा का नाही जायचं.
अरे मला बाहेर जायचंय त्या दिवशी, तुझं लग्न आहे ना, मग तू जा ना. मला नाही यायचं तिकडे लग्नाला.
आता तुम्ही जर नाही गेले माझ्या घरच्यांना काही वाटणार नाही का?
काय नाही वाटत त्यांना, त्यांना वाटत असतं मला तिथं लग्न ठरतानाच बोललं असतं.
अहो ठरलं लग्न सगळं झालं, तुम्ही कशा फुगून बसले?
अरे मी नाही फुगत, मग कशाला फुगू भाऊ? तिथं लग्न आहे ना, तू जा आपलं, तुला कसं जायचंय?
मला आजच जायचं होतं, म्हटलं आता काही गावात जाऊ सामान घेऊ.
जा मग तू, आता तुला काय जायचंय जा, बघ मी त्या दिवशी काय यायचं का नाही.
यायचं का नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतंय का नाही? घरचं लग्न आहे, बाहेरचं नाहीये.
हे बघ, तू माझ्या काय डोक्याला डोकू नको लावू, मला तिकडे लग्नाला यायचं नाहीये. तू तुझ्या पद्धतीने बघ, तुला जायचं असलं तर आज जा, नाही तर तू नाही गेली तर तू पण जमन.
नाही गेली तर म्हणजे माझ्या सख्या बहिणीचं लग्न आहे,
हा मग जा ना, मग मी कुठं नाही म्हणतोय तेव्हा, पण माझ्या मागं काय लागू नको.
मी एकटी जाणार नाही, दोघांनी सोबत जायचंय.
हो मी चाललो बाहेर, तुझ्या पद्धतीने तू कर ना, तुझ्या पद्धतीने काय करायचं ते.
अहो तुम्ही ऐका ना, आवरा आपण इकडे जाऊन येऊ, चला पटकन.
नाही म्हणलं कळतं तुला एकदा का तुला सगळं वेगळ्याच भाषेत सांगावं लागतं तुला?
तुम्ही जर नाही गेले तर लोक किती नावं ठेवतील.
तू कोणाला ठेवते? मला ठेवते ना, मग ठेवते. मला काय, मला काय नाव ठेवलं आणि काय फरक पडत नाही मला.
पण तुम्ही एवढं भांडणाच्या ह्याच्यात का बरं येताय? तुम्ही नाही बोलवलं ठीक आहे, त्यांनी तिकडे जमवलं, पण बोलवलंय ना लग्नाला.
माझं म्हणणं काय आहे, झालं गेलं सोडून दिलं, पण तुला जायचं लग्नाला तू जा, मला काम आहे त्या दिवशी, मी आता पण बाहेर चाललोय. बरं आता उद्या माघार आला तर उद्या नाही तर मग परवा दिवशी मी माघार येईन. तुला जायचं तू जा लग्नाला, आणि परत काय फोन बिन काय करू नको मला.
हे असं काय बोलणं झालं यांचं बरं? हॅलो, काय करते?
बोल ना, बोल ना. काहीच नाही अगं, तयारी चालू होती आवरायची.
अगं ऐक ना, तुझे दाजी नाही म्हणता अगं लग्नाला यायला.
बोल ना. का बरं?
काय माहिती, ते म्हणतात लग्न ठरवताना मला नाही बोलवलं, परस्पर तिकडं ठरवलं, आता कशाला बोलवताय, मला नाही यायचं.
तू बोलले नाही का काही? समजून सांगायचं ना.
अगं मी बस बोलले, आता ऐकायलाच तयार नाही, गेले ते रागात कुठं तरी निघून. आता ते म्हणताय तुझं तुझं जा.
हा. बरं मग आता?
मग आता काय करते, येते का तू त्यांना सांगायला?
बरं ठीक आहे चालेल. माझं एवढं आवरलं का मग मी येते घरी. येतील ना तोपर्यंत घरी ते?
हा ठीक, हा येतील, ये तू.
हा ठीक आहे चालेल, येते.
तायडे, अय तायडे.
आली का?
तेच ना, काय करते?
पाणी देऊ का?
नाही नको आता. कुठे गेले दाजी?
आहेत ना घरात ते, दे आवाज.
बोलू की मग बाहेर. दाजी, ओ दाजी, झोपलेत काय?
नाही ग, बसलेत ते.
बघ बरं, बोलो तरी. लय अवघड आहे भाऊ सगळ्यांना मान पानचे लय अवघड आहे. मस्त आयफोन वापरते.
अहो चला ना, ती आली.
आली तर काय करू मग?
आले होय, बसलो तो घरात.
काय चाललंय? काय आवाज दिलेला आवाजच नाही गेला वाटतं तुम्हाला.
नाही, चालू होत मोबाईल मध्ये काम.
आपल्या आपल्या माणसांमध्ये रुसायचं असतं का?
कोण रुसलंय?
तुम्ही आणि कोण? चालायचं. अहो लय घाई गडबडीत ठरलं म्हणून मग कोणाला सांगायचं हेच नाही झालं. आणि तुम्हाला असं वाटतं का आम्ही तुम्हाला मान नाही दिला म्हणून?
नाही ठीक आहे ना, मग झालं तर मग घ्या ना करून. मग तुम्हाला कोण काय म्हणलंय तेव्हा? काय यायची गरज नव्हती इकडं.
अहो काय बोलता, तुमच्याशिवाय लग्न होईल का ते?
अरे व्हायला काय तवा ठरून आले सगळं झालं ना, आता काय राहिले तवा करायचं राहिले लग्न उद्या तरी परवा दिवशी काय ते आहे करून घ्यायचं.
अहो फक्त ठरलंय, पण आता लग्नाला सगळीकडे पाहिजेच का नाही? मोठे दाजी आहेत तुम्ही आमचे.
आहे ना मोठे दाजी, मग तेवढा मान आहे का? लग्न ठरताना असं आता पण कुठं बघितलं का मेवणीचं लग्न ठरताना दाजी असतो तिथं, बाबा काय चांगलं स्थळ आहे का नाहीये, हाय तुझ्या घरच्यांना पसंत आहे सगळं करून घ्यायचं, मग एवढं काय त्याला.
तुम्हाला माहिती आहे ना पप्पांचा स्वभाव कसा आहे, त्यांना असं लय वेळ जमून नाही आवडत ठेवायला. त्या दिवशी ते आले होते आणि मग त्यामुळे झालं बाबा बोलता बोलता जमलं, म्हणून ते तुम्हाला बोलवणार नाही असं होईल का कधी?
अहो अहो किती असलं तरी शेवट घरचा माणूस असतं तिथं, तुम्ही बोलवलं का?
बरं तुम्ही आपल्याच माणसांवर चिडणार का? बरं जाऊ द्या, लग्न काय परत परत होणार आहे का? आपल्या माणसाचा राग घडीभर जातो, नंतर ते मग आयुष्यभर लक्षात राहील.
अरे मग मी कुठं काय म्हणतो, मग येते की लागणार ती, मला काय माहिती, तशी चाललोय मी बाहेर.
मी तिच्यासाठी नाही आले, तुमच्यासाठी आले की तुम्ही येताल म्हणून लागणार, तुम्हाला बोलवायला आले.
हे मान आधीच द्यायचा होता फक्त, त्या दिवशी नुसता एक फोन जर केला असता ना तरी सगळं होतं, इथे यायची गरज नव्हती आणि काहीच नव्हती.
बरं चुकलं, आता काय करू?
काय आम्ही बघितलं नाही का? आम्ही पण स्थळ बघत होतो ना चांगलं, का आम्ही वाईट बघत होतो तेव्हा?
तसं नाही, किती दिवसापासून स्थळ बघतात घरचे, तुम्हाला पण माहितीत ना.
केलं घाई गडबडीत, आता द्या सोडून राग.
मग घ्यायचं समजून थोडंफार.
सगळं आम्ही समजून घेतोय. हा मी काय मागणी केली का लग्नामध्ये का मला लग्न लय मोठं करून द्या असं म्हणलं होतं का? माझं बी लग्न छोटंच केलं ना मी.
चालायचं झालं ना आता, चांगलं होत असेल तर नका नाराजगी ठेवू तुम्ही मनात.
नाही आता नाराजगी नाही दूर होऊ शकत, आता अंगठी लागल इथं, अंगठी
चला अंगठी अंगठी, मला माहिती ना तुम्ही कशा म्हणून चिडलेत.
करतोय बापाला. हा करतोय बापाला फोन, चल
एवढं लावून धरणार का दाजी? तुम्हाला पण माहिती परिस्थिती, लग्न
कर.
आता घरात लग्न आहे, एवढं कुठं आहे का
करायचंय.
मग परिस्थिती होती ना लग्नाला, मी पण खर्च केला असता, मी पण लग्नाला पैसे दिले असते तिथं.
तुम्ही?
मला माहिती बुवा लग्न एकच आहे, चांगलंच करायचंय.
मग आता
मग द्या ना आता, काय होतंय?
आता कसं देईन मी?
बरं आम्ही चिडलो, आता तुम्ही चिडाय, आम्ही जे केलं ते तुम्ही केलं, मग काय फरक राहिला आपल्यात?
काय नाही, आपल्यात फरक दाखवायचा बी नाही मला, काहीच नाही.
बरं जाऊ दे, नका राग धरू, एवढं असतं होय दाजी.
ती पोरगी इथपर्यंत आली, एवढं कुठं हे करताय तुम्ही एवढं?
बरं येतो आम्ही लग्नाला त्या दिवशी.
येतो नाही याच,
त्या दिवस
हा येतो.
आणि उलटा आदल्या दिवशी हळदीला वगैरे तुम्ही पाहिजे सगळीकडे तर.
बरं बरं बरं, आता तू इथं पण आली म्हणलं येतो ना लग्नाला.
बरं बरं नाही बघा बरं कसे उडवडीचे उत्तर देते, असं असतं होय दाजी.
एक उडवाउडीचं काय उत्तरच नाहीये. मी आलो तर फक्त अंगठी दिली तर नाही, मी लग्नाला येणार नाही. लाव बापाला फोन, चला आधी.
तुमच्या लग्नात तर तेच केलं ना, आता तेच करतात.
अहो आता ती,
जाऊ लावते बाई, जाऊ दे
अहो पण किती खर्च तिचं लग्न, तुम्हाला अंगठी
कळतंय ना सगळं? आधी आता अंगठी नाही तर मी लग्नाला येणार नाही.
जाऊ दे, लावू दे. तुमच्या लग्नात पण तुम्ही हाच तमाशा घातला आणि इकडे तेच घाला.
नाही तर काय,
आमचं आमच्यावर खापर फोडावं तुम्ही. तुमचं
छोट्या छोट्या गोष्टीवरून रुसताय तुम्ही, जाऊ द्या.
चुकलेलं नाही दिसत.
आमचं लय चुकत.
एवढं कुठं पण राग राहतो का?
हॅलो
हॅलो.
बघा ना बाबा, ते त्यांना म्हणलं लग्नाला या, तर मग आता म्हणतात मला जर अंगठी गेली तरच मी लग्नाला येणार, नाही तर नाही येणार.
अरे काय आता कवर त्यांना म्हणावं असं चालायचं.
तेच ना, त्यांना राग आलाय, आपण जमाजमीमध्ये त्यांना मान नाही दिला, बोलवलं नाही, मग ते म्हणतात मेवणीच्या लग्नाला जर मला मान नाही तर मी कसं यावं.
अहो मान पर आता ते नव्या नवऱ्याला असं बरं तुमचं लग्न झाले ना आता दिवस एवढी.
अहो पप्पा, पण तुम्ही एकदा फोन करायचा ना त्यांना की जायचंय जुळवायला ये म्हणून. तुमचं पण चुकतं ना.
आता माझं चुकतंय बरोबर आहे, आता आमच्या चुकाच काढायला तुम्ही असेल तर कवर चुकणार आम्ही.
ते अंगठीसाठी बोल, बोला दीदी.
बरं देऊ आम्ही अंगठी, तुम्ही या तर पहिले लग्नाला, बोला पप्पा त्यांच्यासोबतच.
दे फोन.
बोला मामा.
हॅलो.
हा बोला.
अहो, राम राम जावई बापू.
हा राम राम, बोला बोला.
अहो काय तुम्ही आता कवर आमच्या चुकाच काढत राहणार.
नाही हो, तुमचंच बरोबर आहे, आमचं कुठं ईशान आहे तवा, बोला तुम्हीच.
अहो तसं नाही, काय असं रुसवा फुगवा तर सांगत जावा मला डायरेक्ट, तुम्ही असं का रुसून बसता?
नाही काय नाही काय नाही.
अहो या बघा आमच्या मागे लग्नाची धावपळ असते, त्यात तुम्ही असं रुसून बसल्यावर जमन का बरं?
नाही येतो ना लग्नाला.
नाही नाही, येतो ना म्हणजे तुम्ही या राव आवर्जून या, आम्ही फोन करून सांगतोय तुम्ही असं रुसल्यावर कसं व्हायचं हो?
बरं बरं चालन चालन, निघतो लगेच.
हा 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 चालतंय. आणि काय असेल ते बघू आम्ही माना पानाचं, तुम्ही नका काळजी करू.
बरं बरं कळतंय, मानकेत दिला आणि काय नाही.
नाही नाही देतो देतो. अहो, काय तुम्ही बी नका असल्या गोष्टीचा राग धरीत जाऊ.
ठेवतो फोन मी. धर.
कसलं बोलणं चलायचं दाजी, एवढं छोट्या मोठ्या गोष्टीवर रुसायचं असतं का?
झालं का?
बरं जावा तुम्ही, येतो लग्नाला मी.
या उद्या हळद आहे पण.
हा येतो. काय चहा पाणी केलंय का?
मग नाही.
काय तुम्ही माझ्यासोबत भांडायलाच लागले, मिळून आली किती माणसं लाडानी वगैरे, माणूस म्हणतं काय पाहिजे तुला काय नाही पाहिजे.
आता लग्न करून चालेल ना, अजून कुठं लाड करत? आता आलीस तर तू पण जाते या.
बरं
बरं येतो मी लग्ना दिवशी.
लग्न दिवशी म्हणजे आता चला ना जाऊ सोबत.
बरं आदल्या दिवशी येतो बाई, मला थोडं काम आहे जरा, मी येतो म्हणलंय ना, तर कळतं का नाही तुला?
बा बरं का, जर नाही आले मी कधी दारात यायची नाही.
हा येतो.
हा हा आवर.
चल मी आवरते.
अशी बी दारात येऊन तो काय केलंय माया तवा.